राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देवळी येथे युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. या सदिच्छा भेटीमुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून अनेक राजकारण्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. सध्या युवा संघर्ष मोर्चा आपल्या अनेक अभिनव आंदोलनामुळे व युवकांची मोठी ताकद म्हणून नाव लौकित्वास येत आहे. काही दिवसा अगोदर युवा संघर्ष मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची मुंबई येथे भेट घेतली. त्यातच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. या भेटीला काहीतरी राजकीय रंग तर नाही ना, अशी शंका राजकारण्याकडून व्यक्त केली जात आहे. देवळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जयंत पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच किरण ठाकरे यांच्या घरी सदिच्छा भेट दिल्यानंतर परत निघताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी युवा संघर्ष मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचे आमंत्रण दिल्याची माहिती युवा संघर्ष मोर्चाचे प्रवीण कात्रे यांनी दिली. या सदिच्छा भेटीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. भविष्यात युवा संघर्ष मोर्चाच्या हाताला राष्ट्रवादीचे घड्याळ तर बांधल्या जाणार नाही ना, अशी चर्चा तालुक्यामध्ये रंगत आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.